नमस्कार मंडळी, live today marathi मध्ये आपलं स्वागत आहे. धुरंधर पॉलिटिक्स या एपिसोडमध्ये आपल्यासोबत आहेत समाजकारण, राजकारण आणि विशेष करून शैक्षणिक क्षेत्रामध्ये क्रांती करणाऱ्या कुराडे कुटुंब यांच्या सुनबाई अर्थातच पौर्णिमा दिग्विजय कुराडे आज या नवीन एपिसोडमध्ये आहेत. खरं तर वेगवेगळे व्यक्तिमत्व आपल्या या स्टुडिओमध्ये येऊन गेलेले आहेत, विचारांची देवाणघेवाण झालेली आहे. तर पौर्णिमाताई देखील उच्च शिक्षित आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपल्या प्रेक्षकांना, मतदारसंघातील gadhinglaj तालुक्यातील लोकांना काही ऐकायला मिळेल अशा पद्धतीने पौर्णिमाताई आहेत. निवडणुकीच्या रिंगणामध्ये त्या उतरलेल्या आहेत, त्या बाबतीत देखील आपण म्हणजेच राजकीय गप्पा देखील आपण त्या मारणार आहोत. तर पहिल्यांदा पौर्णिमाताई, आपलं या लाईव्ह टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. नवीन एपिसोड चालू केला आहे धुरंधर पॉलिटिक्स. खरं तर धुरंधर पॉलिटिक्स हा एपिसोड जे उमेदवार आहेत, जे पक्ष आहेत, जे संघटना आहेत त्यांच्या अजेंडा जनतेपर्यंत पोचावा आणि एक चांगलं व्यक्तिमत्व, चांगला प्रतिनिधित्व मिळण्याची, निवडण्याची संधी जनतेला मिळावी यासाठी हा एपिसोड आहे. तुम्ही कडगाव गिजणी जिल्हा परिषदमधून निवडणूक लढताय. खऱ्या अर्थाने या निवडणुकीवर आपण बोलणारच आहोत. पहिल्यांदा आपण जाऊ की तुमच्या पार्श्वभूमीकडे जाऊ. थोडंसं शिक्षण काय झालं, तुमची राजकीय पार्श्वभूमी आहे का, ह्या सगळ्या गोष्टी आपण करू. तर सुरुवात करू तुमच्या बालपणापासून.
माझं सर्व शिक्षण कोवाड या गावी झालंय. मी ग्रॅज्युएशन म्हणजे BA पर्यंतचं शिक्षण कोवाडमध्ये घेतलंय. त्यानंतर माझं post graduation Shivaji university Kolhapur इथं झालं. त्यानंतर मी सेटची एक्झाम दिली. पहिले 5 ते 6 महिने मी अभ्यास केला त्यासाठी. इंग्लिश लिटरेचर हा माझा विषय आहे. इंग्लिश आणि लिंग्विस्टिक्स हा विषय आहे ज्यामध्ये मी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं आहे. लिटरेचरमध्ये मी सेट आहे आणि आत्ता माझी PhD ही कंप्लीट होईल. 2 महिन्यात व्हायवा असेल. तेही काम माझं जवळपास कंप्लीट झालेलं आहे. माझी एक टीम आहे जे आम्ही PhD student आहोत 6 जणांची. त्यांनी मिळून आम्ही एक डिझाईन केलं आहे ज्यामध्ये प्रनन्सिएशन असेल, इंग्लिश लँग्वेज शिकताना विथ प्रनन्सिएशन किंवा दुसऱ्या लँग्वेज, फॉरेन लँग्वेज शिकताना त्यासाठी एक आम्ही डिझाईन तयार केलं आहे ज्यामध्ये कम्प्युटर आणि प्रनन्सिएशन अशा दोन्ही गोष्टी एकत्र करता येतील, ज्यामुळं मुलं स्टुडंट म्हणजे इझिली दुसरी भाषा शिकू शकतील. आणि आत्ता ते I think गरजेचं आहे खूप आणि त्यासाठीही आम्ही बरंच संशोधन केलं आहे आणि त्याचं पेटंटही मिळवलं आहे. हा माझा शैक्षणिक प्रवास आहे. बालपण खरं तर आमचं खूप संघर्षात गेलंय. माझे वडील शेतकरी आहेत. आजही ते शेती करतात. अगदी ते जरी GD artist आहेत खरं तर, पण त्यांनी सगळं लक्ष आपलं शेतीकडे दिलंय. माझे आजोबा मुख्याध्यापक होते आणि त्यांच्यामुळं आजपर्यंत आम्ही इथं म्हणजे अभ्यास वगैरे त्यांनी घेतल्यामुळं आमची वैचारिक घडण असेल, ते सत्यशोधक समाजाच्या विचारांचे पुरस्कर्ते होते आणि त्याच विचारांचा बेस त्यांनी आम्हाला दिलाय आणि त्यामुळं आम्ही इथपर्यंत आता पोहोचू शकलोय सगळी भावंड, असं मला वाटतं.
राजकीय पार्श्वभूमी काही नाही.
राजकीय पार्श्वभूमी म्हणजे आजोबा शेका पक्षाचे कार्यकर्ते होते आणि अगदी तत्वनिष्ठ असणारं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. त्यानंतर काही काळानं राजकारणातून त्यांनी काढता पाय घेतला आपला, बदलत्या राजकारणाचं स्वरूप बघून.
त्यानंतर कोण नाही आलं का? आजोबांच्या नंतर कोण राजकारणात?
नाही नाही.
वडील शेती करत राहिले.
हो हो हो.
त्यानंतर मग शिक्षण कुठं झालं पूर्ण तुमचं म्हटलं?
माझं शिक्षण कोवाडमध्ये ग्रॅज्युएशन. हो हो, chandgad तालुका.
कोवाड म्हणजे chandgad तालुका. chandgad तालुक्यात झालं.
हा हा.
माहेरी काही तशी पार्श्वभूमी नाहीच, पण इकडं लग्न होऊन आल्यानंतर
नाही नाही.
लग्न होऊन आल्यानंतर ही सगळी खूप मोठी फॅमिली होती माझ्यासाठी. बऱ्याच गोष्टी नवीन मी इथं शिकले. पहिल्यांदा की इथं आल्यावर मी कॉलेज जॉईन केलं, ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा अनुभव मला असा होता की मोठ्या कार्यक्षेत्रात मी पहिले थोडे 1-2 महिने कोवाड कॉलेजमध्ये काम केलेलं. त्याचं बॅकग्राऊंड बघता ते छोटंसं आणि अगदी खेड्यातून येणारी आमची मुलं होती, जशी माझ्यासारखीच. ते वेगळं होतं. इथं येणारी मुलं जी निमशहरी भागातली आहेत, खेड्यातल्या भागातली आहेत आणि त्यांच्यासाठी काम करताना मला बरेच वेगळे अनुभव आले. आम्ही त्यांच्यासमोर वेगवेगळी व्यक्तिमत्व आणण्याचे, म्हणजे इथं नवदुर्गासारखा आम्ही कार्यक्रम ज्यामध्ये करतो किंवा सुकन्या युथ फोरम आम्ही एस्टॅब्लिश केलं, ज्यामध्ये आम्ही मुलांसाठी किंवा विशेषतः मुलींना इन्स्पिरेशन मिळावं म्हणून ज्या गृहिणी आहेत पण व्यवसायही करतात त्याचबरोबर, अशा व्यक्तिमत्वांना, अशा लेडीजना इथं आणून त्यांच्यासमोर आम्ही एक आदर्श उभा करण्याचा प्रयत्न केला. हे सगळं माझ्यासाठी थोडं नवीन होतं, पण आता मी त्यात रुळली आहे.
काय वाटतंय मोठे सरांच्या विषयी काय वाटतं तुम्हाला?
मोठे सर खूप रोखठोक आहेत आणि स्पष्ट वक्ते आहेत सगळ्यात महत्त्वाचं, आणि ते आपल्या विचारांवर, ते आपल्या म्हणण्यावर ठाम असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं जे त्यांना वाटतंय ते करण्याचं त्यांच्यात धाडस आहे, जे त्यांच्याकडून खूप घेण्यासारखं आहे.
आणि अनिल सर?
अनिल सरांबद्दल बोलायचं झालं तर मी त्यांना अगदी वडिलांसमान मानते. म्हणजे काही बाबतीत कदाचित मोठ्या सरांशी माझे मतभेद होतात काही मुद्द्यांवर, पण असं अनिल सरांच्या बाबतीत अजिबात होत नाही. एकतर ते खूप प्रेमळ आहेत, समजावून सांगण्याची त्यांच्यात खूप क्षमता आहे. बऱ्याच गोष्टी त्यांनी इथं आल्यावर मला सांगितलेत की अगदी शिकवताना आपण कसं शिकवावं, मुलांसमोर बोलताना कसं डील करावं. थोडं पॉलिटिकल हे बॅकग्राऊंड आहेच आपल्याला, त्यामुळे बाहेर पॉलिटिकली वागताना किंवा बोलताना आपण कसं बोललं जावं ह्याचं सगळं मार्गदर्शन खरं तर मला त्यांच्याकडून मिळालेलं आहे.
आणि दिग्विजय?
त्यांचा खूप सपोर्ट आहे, त्याच्याशिवाय मी इथपर्यंत येऊ शकले नसते. एक सगळ्यात महत्त्वाचं आहे की जी आमची वैचारिक लेवल आहे ती समान आहे, त्यामुळे आम्ही कोणत्याही प्रश्नाविषयी, माझा विषय पूर्ण वेगळा इंग्लिश लिटरेचर, आणि त्याच्या पलीकडं मी अगोदर काही बघितलं नव्हतं, म्हणजे माहिती नव्हतं, पण इथं आल्यावर त्यांचा अनुभव खूप मोठा आहे ज्याचा मला उपयोग झाला. आणि त्यांनी राजकीय क्षेत्र असेल किंवा सामाजिक क्षेत्रातली कामं असतील किंवा ह्याच्या बाबतीत जे काही सांगितलंय ते खूप महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. आणि त्यांचा अनुभव ही घेऊन मी मला वाटतंय ह्या बाकीच्या गोष्टी, बाकीचे उपक्रम असतील कॉलेजमध्ये ते करू शकले.
कसं वाटतं मग तुम्हाला बाबा हा इतकं मोठं राजकीय घराणं आहे, दुसरी गोष्ट शैक्षणिक संस्था खूप मोठी आहे, इतका मोठा व्याप आहे, या व्यापातून दिग्विजय राजकारण, समाजकारण आणि शिक्षण संस्था वेळ देतात आपल्याला?
हा, ते नक्कीच वेळ द्यायचा प्रयत्न करतात.
माझी एक आता आमची मुलगी आहे, दुसरीला आहे, 8 वर्षाची आहे. कधी कधी आम्हाला वाटतं तिच्यासाठी आमचा वेळ कमी पडतो, पण आम्ही नक्कीच 100% प्रयत्न करतो की तिला, आणि तेही प्रयत्न करतात की फॅमिलीला वेळ द्यायचा. प्रयत्न तरी करतात. आणि बहुतांश करून ज्या ज्या वेळी आमचे कार्यक्रम असतात किंवा कधी कुठं बाहेर जायचं असेल महत्त्वाच्या प्रसंगी, तर ते आवर्जून आमच्यासाठी वेळ काढतात.
आत्ताच्या घडीला समाजकारण योग्य की राजकारण?
राजकारण हे समाजकारणासाठी असावं हे माझं मत आहे. म्हणजे जे काही आम्ही करतो इथं, लोकप्रतिनिधी म्हणजे काय, तर लोकांची कामं करण्यासाठी नेमलेला सेवक आहे आणि सरकारनं त्याला बरेचसे अधिकार दिलेत आणि मला वाटतं अधिकार मिळतात म्हणून जर आपण राजकारणात येत असू तर ते चुकीचं आहे. आपण खरं तर ते अधिकार काम करण्यासाठी वापरत असू आणि तो अँगल, तो विचार घेऊन इथं येत असू तर ते खूप महत्त्वाचं आहे. आणि काम आपण सामान्यपेक्षा अतिसामान्य जे लोक आहेत, अगदी गरजवंत असेल तिथपर्यंत आपल्याला पोहोचता आलं पाहिजे, हे माझं मत आहे.
खरं तर आता या निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्ही समाजकारण राजकारणामध्ये एंट्री करताय, तुमचा आयडॉल कोण असेल?
माझा आयडॉल म्हणजे लहानपणापासून माझ्यासमोर माझा आदर्श माझे आजोबा आहेत. त्याच्या व्यतिरिक्त मी कोणाला आदर्श म्हणून म्हणजे समोर ठेवून असं बघितलेलं नाही. राजकीय क्षेत्रात असं म्हटलं तर राजकीय क्षेत्रात कोणाविषयी किंवा कोणा विषयी इतकं काही वाचलेलं नाही, बघितलेलं नाही, अनुभवलेलं नाही. त्यामुळं माझ्यासाठी आदर्श माझे आजोबाच असतील. कारण ठरवलेलं करणं, खोटं न बोलणं आणि जे काही आहे ते प्रामाणिकपणे करणं, ही 3 तत्व त्यांनी मला दिलेत आणि तीच आजपर्यंत मी पाळली आहेत. त्यामुळं तेच माझा आदर्श आहेत आणि शेवटपर्यंत तेच राहतील.
असे राजकारणी असायला पाहिजेत, जनतेला देखील त्याचा फायदा होऊ शकतो. फार दुर्मिळ आहेत असे तुमच्यासारखे राजकारणी. थोडंसं आपण जिल्हा परिषदेवर जाऊ, कसा प्रतिसाद आहे हो? काय वातावरण आहे तरी?
प्रतिसाद खूप छान आहे. महत्वाचं म्हणजे लोक आम्हाला प्रश्न सांगतायत की हे हे झालेलं नाही अजून आणि ग्राउंड लेवलवर उतरून काम करायचं मी आजपर्यंत घरच्यांनी केलंय. मी आजपर्यंत लोकांपर्यंत पहिल्यांदाच पोहोचली आहे ह्या निवडणुकीच्या माध्यमातून. माझ्यासाठी हे सगळं बघणं खूप वेगळं आहे. म्हणजे gadhinglaj भागात मुलांचे प्रश्न आम्ही हाताळलेत, कारण संस्थेत काम करतो ॲज अ प्राध्यापिका म्हणून मी.
बरोबर बरोबर.
पण बाहेर जाऊन ॲज अ लोकप्रतिनिधी म्हणून उद्या निवडून यायचंय किंवा निवडणुकीला सामोरं जायचंय म्हणून लोकांचे प्रश्न जाणून मी पहिल्यांदाच घेतले इतके जवळ जाऊन. त्यामुळं मला वाटतं की हां, हे प्रश्न सोडवणं खरं तर मोठं आव्हान आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टीपर्यंत जाऊन पोहोचणं, सामान्य लोकांपर्यंत अगदी तळागाळापर्यंत जाऊन पोहोचणं हे आव्हान असलं तरी लोकांचा त्या प्रतिसाद आहे आम्हाला की हां, हे प्रश्न तुम्ही सोडवू इच्छिता किंवा तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचलाय हे खूप चांगलं आहे असं लोकांचं म्हणणं आहे.
काय वाटते ताई, तुमच्या समोर जे दोन्ही उमेदवार आहेत ते सत्तेत असणारे पक्षाचे उमेदवार आहेत?
हां. हां, ते मात्र खरं आहे की दोन्ही पक्ष जे आहेत ते आता सत्तेत आहेत.
त्यांच्याकडे जी सत्ता असेल किंवा पॉवर असेल ती खरं तर जास्त आहे. पण ठीक आहे, आपण आपली तत्व पाळतो, आपण आपली आणि त्यानुसार आपण निवडणुकीत उतरलोय, तर आपण त्या गोष्टीचा विचार केला नाही पाहिजे असं माझं मत आहे.
लोकांच्या काय अपेक्षा आहेत?
सगळ्यात महत्त्वाचं, लोकप्रतिनिधींकडून जी अपेक्षा असते तीच लोकांची असणार. आपले प्रश्न सोडवावेत, आपल्यापर्यंत लोकप्रतिनिधींनी पोहोचावं, ही सामान्य अपेक्षा खरं तर असते आणि तीच मला वाटतं पूर्ण केली पाहिजे.
ताई, समजा तुम्हाला संधी मिळाली तर युवकांच्यासाठी किंवा महिलांच्यासाठी काय करायचं असं प्लॅनिंग केलंय तुम्ही?
युवकांच्यासाठी आत्ता जी समस्या आहे की त्यांना कुठलं फील्ड चूज करावं. आता नोकरी मिळणं ही खूप मोठी समस्या आहे आत्ताच्या यूथ समोरची, कारण बेरोजगारी आणि महागाई बघता हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि त्यासाठी कोणतं फील्ड चूज करावं हे खूप विचार करून निर्णय घेतला पाहिजे. आम्ही शिकताना आम्ही जेव्हा ठरवलं की सेटनेट करावं आणि त्यानंतर आम्हाला नोकरी मिळेल, तरीही I think आम्हाला वेळ झाला नोकरी मिळवण्यात, जे काय असेल ते. तर हे सगळं स्वरूप बघता कुठलं फील्ड चूज करावं आणि त्यासाठी एखादं मार्गदर्शन केंद्र असेल, काय करावं, तर माझ्या मनात आहे की आत्ताच्या युवकांसाठी ते करणं खूप गरजेचं आहे.
चांगली गोष्ट आहे. महिलांच्यासाठी, महिला सक्षम झाल्या पाहिजेत.
महिला सक्षम आहेत असंच माझं मत आहे खरं तर, पण तरीही महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि एक प्रकारची दिशा देण्याचं काम करणं खूप महत्वाचं आहे.
आर्थिक महिलांचा सोर्स, हा आर्थिक
आता बघितलं तर गव्हर्नमेंटच्या खूप योजना आहेत यासाठी. जिल्हा परिषदेच्या मार्फत सुद्धा चालवल्या जाणाऱ्या खूप योजना आहेत ज्यामध्ये स्त्रिया स्वावलंबी होऊ शकतात. बचत गटांच्या मार्फत तर आहेतच, पण त्याच्या व्यतिरिक्त बाकीच्या योजनांमार्फत सर्टिफिकेट कोर्सेस करता येतात जे व्यावसायिक आहेत. अगदी जर्नलिझम पासून ट्रान्सलेशन पर्यंत अशा वेगवेगळ्या जे कोर्सेस, सर्टिफिकेट कोर्सेस आहेत ते महिलांपर्यंत आणि मुलींपर्यंतही पोहोचवता येऊ शकतात यामार्फत. तर ते मला पोहोचवण्याची त्यांच्यापर्यंत इच्छा आहे.
तुम्हाला एक पेटंट मिळाला असं ऐकायला मिळतं, जे की त्याचा शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप मोठा फायदा होऊ शकतो.
हां,
काय नेमकं?
UK सरकारचं ते पेटंट आम्ही मिळवलंय, ज्यासाठी आमची 6 जणांची टीम आहे. त्यात आम्ही एकत्रित PhD complete केली आहे त्या ग्रुपनं. तर त्यामध्ये आम्ही एक डिझाईन तयार केलंय. AI generated machine असणार आहे ती, ज्यामध्ये आपण इंग्लिश प्रोनाऊन्सिएशन आणि म्हणजे कुठल्याही लँग्वेजचं प्रोनाऊन्सिएशन असेल आणि त्याबरोबर भाषा, अशा दोन्ही एकत्र शिकू शकतो आणि ते सोप्या पद्धतीनं शिकू शकतो. म्हणजे ज्यामध्ये हेडफोन वगैरे बाकीचं मायन्यूटली ऐकण्याची गरज नाही आहे. त्याची डिझाईन तयार केली आहे, त्या डिझाईनचं पेटंट आम्हाला मिळालं आहे आणि आता ते डिझाईन म्हणजे आपण काय म्हणतो आपण, ती मशीन तयार करण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत.
पारंपरिक क्षेत्रामध्ये जी क्रांती केली ती आता आधुनिक क्षेत्रामध्ये तुम्ही करू पाहताय.
हो हो.
कुराडे कुटुंबियांची सुनबाई परत क्रांती करण्याच्या उद्देशाने हे सगळं तुमचं चालू आहे. ताई, आय काँग्रेसच्या माध्यमातून निवडणूक लढत आहात, खूप मोठं व्हिजन आहे तुमचं. त्यानंतर प्रामाणिक निष्ठा ह्या सर्व गोष्टी तुमच्यामध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्मविश्वास आहे आणि ह्या सर्व गोष्टी एका मुरब्बी राजकारणी, लोकांच्या हिताचं काम करणाऱ्या प्रतिनिधींमध्ये असणं गरजेचं आहे आणि त्यात सगळ्या गोष्टी तुमच्यामध्ये आहेत आणि तुम्हाला संधी आहे. त्या निमित्ताने काय आव्हान करताय आमच्या या चॅनेलच्या माध्यमातून गिजवणे कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील या जनतेला?
मतदारांना मला हेच आव्हान करायचं आहे की तुम्ही आता ह्या रिंगणात 3 पक्ष आहेत, म्हणजे एकूण तीन पक्षांच्या तीन तीन लेडीज उमेदवार ह्या रिंगणात आहेत.
उमेदवार.
तर तुम्ही पहिल्यांदा हे जाणून घ्या की कोण निवडणूक लढतंय आणि त्यांची वैचारिक असेल किंवा बाकीची पार्श्वभूमी बघा तुम्ही, त्यांचं कॅरेक्टर, त्यांचं शिक्षण आणि त्यात सक्षम आहेत का तुमचे प्रश्न जाणून घ्यायला, सोडवायला. कारण बऱ्याच अंशी हे बघायला मिळतं की महिला राजकारणात येतात पण त्यांच्या पाठीमागं राजकारण करणारे बाकीचेच असतात, म्हणजे त्यांच्या थ्रू. तर त्या महिला तेवढ्या कॅपेबल आहेत का हे बघा आणि मगच तुम्ही कोणाला मत द्यायचं हे ठरवा. हेच मी आव्हान आता बघणाऱ्या प्रेक्षकांना आणि मतदारांना करेन.
आपण पाहिले की पौर्णिमाताई कुराडे खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे, अनेक गुण त्यांच्यामध्ये आहेत. त्याच पद्धतीने समाजकारण राजकारणाचा त्यांचा पिंड आहे. एक वेगळं व्हिजन घेऊन ताई या निवडणुकीच्या अनुषंगाने पुढे जात आहेत. मतदारांनी आपल्याला सहकार्य करावं, एक वेगळा प्रतिनिधी आपल्याला पाहायला मिळेल, एक वेगळं काम, एक आदर्श काम या मतदारसंघामध्ये करण्याचा निश्चय ताईंनी केलेला आहे. तर मतदारांनी सहकार्य करावे असे आव्हान आज लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून धुरंधर पॉलिटिक्स या एपिसोडमधून पौर्णिमाताई कुराडे यांनी केलेलं आहे. गडहिंग्लजहून live today Marathi Nitin More.